इंग्रजीतील मोठे मोठे शब्द वाचायची तुम्हाला खूप हौस होती ना? आता तुमच्यासमोर मोठे मोठे शब्द आलेत. आता हे म्हणू नका की आम्ही पालक आहोत, मुलं आल्यानंतर त्यांना सांगतो, किंवा आम्ही सहावी सातवीचे विद्यार्थी आहोत, आम्ही 2-3 वर्षांनी वाचू, असं करायचं नाही आहे. आता मोठे शब्द आलेत आणि तुम्हाला वाचायचं आहे, अगदी शेवटापर्यंत वाचायचं आहे. अँड I am sure मोठे शब्द हे खूप सोपे असतात, पण तुम्हाला ते कसे फोडायचे हे तुम्हाला ज्या दिवशी कळतील ना, त्या दिवशी तुम्ही हे मोठे मोठे शब्दसुद्धा इझिली वाचाल. सो बघा, पहिला शब्द वाचताना येस, आता या पद्धतीने वाचा. Very good. In क, काही जण तुम्ही को पण म्हणाल, पण जनरली लक्षात ठेवा COM CON असतो त्यावेळी तो कम किंवा कॉम असं दोन्ही पद्धतीने वाचलं जातं. आता मला यू लागला, म्यू, इन कम्यू, नला I लागला नी, इन कम्युनी, कला ए लागला के, क्या नाही, कारण आपलं काय ठरलंय, सफिक्सच्या अगोदरचा ए नेहमी लॉंग साऊंडमध्ये वाचायचा, जसं की के आणि ट्यू. आता हा एकत्र शब्द वाचा, इनकम्युनिकेटिव्ह. सोपं आहे की नाही? आलं की नाही तुम्हाला? Very good. आता असाच हा पुढचा शब्द वाचा. आता इथे बघा, इन कम, इनकम, पे और प्या पण म्हणू शकता, पण जनरली लक्षात ठेवा मोठ्या शब्दांमध्ये तो लॉंग साऊंड काढायला शिका. इनकम पे, आणि हा तुम्हाला सफिक्स दिसतोय का, ABLE, याला आपण काय शिकलोय, एबल. सो रला लागलाय, सो रेबल, सो इनकम्पेरेबल. आता हा शब्द एकत्र वाचायचा प्रयत्न करा, इनकम्पेरेबल, इनकम्पेरेबल. 2 वेळा 3 वेळा तुम्ही प्रॅक्टिस केली की तुम्हाला तो शब्द इझिली तुमच्या ओठावर येईल. इनकम्पेरेबल, इनकम्पेरेबल. सोपं वाटते की नाही? पुढचा शब्द येस, इन कन स्पी क्यू, आणि हा सफिक्स आहे अस. आता हा शब्द एकत्र वाचा, इनकन्स्पिक्युअस, इनकन्स्पिक्युअस. आता 2-3 वेळा हा शब्द उच्चारायचा प्रयत्न करा की तुम्हाला इझिली तो येईल. पुढचा शब्द तर थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे, मला माहिती आहे. तुम्ही कुठून ते अंडरलाईन करताय त्याच्यावर पण डिपेंड आहे. जसं की आता हे तुम्हाला इन वाचता आलं, हा तुम्ही डी वाचला, इन डी, हा तुम्ही स्टिंग, स्टिंग, इंडी स्टिंग. हा जो आहे ना इथे तुम्ही गडबडू शकता, याला तुम्हाला वाचायचं आहे ग्वी, इनडिस्टिंग्वी. आणि हा श ला एबल लागला मगाच्यासारखं, सो शेबल. आता हा शब्द एकत्र वाचायचा प्रयत्न करा. इनडिस्टिंग्विशेबल, इनडिस्टिंग्विशेबल. थोडासा मोठा शब्द आहे पण सावकाश वाचलं तर तुम्हाला इनडिस्टिंग्विशेबल. स्पेलिंग जेव्हा मोठी असते त्यावेळी तुम्हाला जितकं वाचता येत आहे तितकं वाचून घ्या. जसं की इनडिस्टिंग, बरोबर, इनडिस्टिंग आणि मग ग्विशेबल, ग्विशेबल म्हणजे तुम्हाला प्रॉपरली स्पेलिंग वाचता येते. पुढचा शब्द, yes, in, yes, very good, sub or D आणि हे कॉम्बिनेशन्स मॅजिक ई. जर तुम्ही माझे विद्यार्थी आहात आणि मला फॉलो करताय तर हे तुम्ही प्रश्न मला विचारणार नाही की याला नेट का म्हटलं, कारण तुम्हाला मॅजिक ई तुम्ही शिकलाय. सो हा शब्द काय वाचला? Insubordinate, insubordinate. Very good, very good. In C ग्नी, इनसिग्नी, fee आणि कंट. इनसिग्निफिकंट, इनसिग्निफिकंट. पुढच्या शब्दाकडे येऊया. इन ट्रान्स, ट्रान, झी, झी आणि हा सफिक्स टिव्ह, इनट्रान्झिस्टिव्ह. सो हा जो येस आहे ज्याला आपण जनरली स म्हणतो, तो जेव्हा स्ट्रेस दिला जातो त्यावेळी त्याचा आवाज थोडासा झ असा होतो, इनट्रान्झिटिव्ह, इनट्रान्झिटिव्ह.
येस, हे सोपं आहे. येस, इन ॲ प्ल आणि त्याला I, so pli, so inaptly आणि हा क ला एबल लागला, cable. Very good. Inapplicable. Next word. I hope तुम्ही छान वाचताय, तुम्ही एन्जॉय पण करताय सगळे शब्द. इन ए आरला आपण आर कंट्रोल म्हणून याला नेहमी आर म्हणतो. इन आर टी क्यू आणि हा शब्द आहे लेट. इनआर्टिक्युलेट, इनआर्टिक्युलेट. एकदा म्हणून बघा. Very good. पुढचा शब्द. येस, इन सर माउन टेबल. आता हा शब्द एकत्र वाचायचा प्रयत्न करा. Insurmountable, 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 insurmountable. Very good. पुढचा शब्द. ओके, इन अ ग्यु रे आणि हा सफिक्स आहे शन. Inauguration, inauguration, inauguration. Very good. Inauguration म्हणजे उद्घाटन, आपल्याला माहिती आहे. हा खूपच सोपा आहे. जर तुम्ही एवढे मोठे शब्द वाचले तर हे तुमच्यासाठी एकदम इझी आहे. Very good. In C आणि हा डन्स, ENC हा सफिक्स लागला आहे, डन्स, इन्सिडन्स. सो काय वाटते, मोठे शब्द तुम्हाला वाचता आलेत आणि तुम्हाला असं वाटते की याच्यासारखेच व्हिडिओ मी दुसऱ्या पार्टमध्ये सुद्धा घेऊन यावेत, तर जरूर कॉमेंट बॉक्समधून मला सांगा की सर असे मोठे मोठे शब्द जरूर घ्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे अजून मोठे शब्द घेणार आणि तुम्हाला वाचण्याची सवयसुद्धा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि याच जाता जाताना हा व्हिडिओज तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.